वीरशैव लिंगायत संस्कार केंद्रातून चांगला विद्यार्थी घडेल, बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. सोलापूर शहरात नव्याने होत असलेल्या वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळाच्या वीरशैव लिंगायत जंगम कन्नड संस्कारातून चांगली आध्यात्मिक पिढी घडणार आहे. या पिढीकडून वीरशैव लिंगायत समाजाचा आचार, विचार आणि संस्काराचा प्रसार आणि प्रचार होणार असून येथून सुसंस्कृत विद्यार्थी घडतील, असे मत बाजार समितीचे माजी संचालक अप्पासाहेब पाटील-वडकबाळकर यांनी व्यक्त केला. वीरशैव लिंगायत जंगम कन्नड संस्कार केंद्राचे बांधकाम सुरू असून यासाठी अप्पासाहेब पाटील-वडकबाळकर यांनी बांधकाम साहित्यासाठी लाखाची मदत दिली. तसेच यावेळी त्यांच्या हस्ते भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, तेव्हा पाटील बोलत होते. यावेळी शिवयोगी शास्त्री होळीमठ, बसवराज शास्त्री पुराणिक, नंदकिशोर हिरेमठ, विद्यानंद स्वामी, विजयकुमार मुलगे आदी उपस्थित होते. दरम्यान अप्पासाहेब पाटील-वडकबाळकर म्हणाले की, वीरशैव लिंगायत समाजावर धार्मिक संस्कार आणि धार्मिक विधी, पूजा पाठ करण्याची जबाबदारी जंगम समाजावर असते. त्यामुळे जंगम बट्टूंना धार्मिक संस्कार देण्यासाठी संस्कार केंद्राची गरज असते. ही गरज ओळखून वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ सोलापूर पूर्ण करीत आहे. हा उपक्रम कौतुकास्पद आहे. वीरशैव माहेश्वर लिंगायत वैदिक मंडळाकडून विविध सामाजिक व धार्मिक उपक्रम राबवले जाते, हे कौतुकास्पद आहे. येणाऱ्या काळातही आपण या संस्कार केंद्राच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही त्यांनी शेवटी बोलताना दिली.